पाहू शकता मित्रांनो, दोन्ही पण अं, काळ्या जांभळामध्ये जोड आहे. मोठ्या मोठा जोड आहे मित्रांनो. डोळा पडते भाऊ. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. सौदा चालू आहे, पाहू शकता आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. खूप मोठा मोठा जोड आहे मित्रांनो. हे दोन लाख अं, काहीतरी किंमत सांगतो तुम्हाला. काय म्हणली हो किंमत याची? दोन लाख दहा हजार रुपये. पाहू शकता मित्रांनो, काळ्या काळ्या जांभळामध्ये ते कलर, मोठ्या मोठा जोड आहे. तर तुम्ही पाहू शकता, बुलबुल का बच्चा आहे. हो, चाबूक जरा दमान वाजवा.
अहो, पाच वर्षाच्या लेकराच्या हातात द्यायचे.
हो.
बाईला आता बाईला सोडायला, बाईला
काहीच काहीच नाही.
बाईला सोडायला, बाईला बाईला सोडायला.
दाताला कसे आहेत?
बाईच्या हातात बैल येतं.
अहो, बाईच्या हातात बैल आहे दादा.
ठीक आहे, मालकाने खुद सांगितले, सांगितले की नाही हो कोणी? त्या फोनवर बोलवा यायला यायला. हा हा मालक म्हणले कुठे कुठून तुम्ही सांगायली.
काय काय म्हणेल, केवढं मागायचं?
एक साठ ला. सांगितले, सोडायचं काही नाही सोडायचं.
एक लाख साठला का
जाऊ दे.
मित्रांनो? एक लाख साठ साठ हजार मागायला मित्रांनो. मित्रांनो, हे काळ्या जांभळ्यामध्ये अं, बैला सौदा चालू आहे. एक लाख साठ हजार मागायला तर. तर खूप मोठा सौदा चालू आहे आपल्या वसमत बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही. मागालच्या हप्त्यामध्ये बैल आली मित्रांनो हे. एक पासष्टला मागायला तर. केवढं मागायला? एक पासष्टला मित्रांनो, एक लाख पासष्ट हजार मागायला तर लोकांनी एक एक लाख साठला मागू लागले.
बरेच म्हणा ना मग. प- प्रत्येक बाजारात राहत आहे ना?
हा, मराठवाड्यात, महाराष्ट्रात संपूर्ण बाजारात ना, जवळपास आपले हिंगोली, परभणी, नांदेड जिल्हा सगळे करू.
सगळे करतात, सगळे करतात. परभणी, नांदेड.
मागणी चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर खूप मोठा सौदा चालू आहे. अं, काळ्या जांभळामध्ये हा जोड आहे मित्रांनो, खूप मोठा जोड आहे. दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगली होती. मागालच्या पण बाजारामध्ये आली मित्रांनो. या ठिकाणी आपल्या वसमतमध्ये सौदा चालू आहे. सौदा होते का तुम्ही पाहू शकता आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर.